आज दसरा हा जो सण आहे भारतभर साजरा केला जातो. दशहरा म्हणजे दहा तोंडे असलेला रावण हरला अशी ही एक कथा आहे. वास्तविक याला ऐतिहासिक कुठलीही पार्श्वभूमी सापडत नाही. वास्तविक ऐतिहासिकदृष्ट्या पा सांगितलं तर इसवी सन पूर्व दोनशे बावन्नमध्ये सम्राट अशोक आणि कलिंगच्या युद्धामध्ये विजय मिळवला आणि ह्या कलिंगच्या युद्धामध्ये विजय मिळाल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये पाटलीपुत्र किंवा त्यांचं जे राज्य होतं या राज्यामध्ये सम्राट अशोकाचं स्वागत करण्यात आलं गेलं. दीपो दिवे लावून स्वागत करण्यात आलं गेलं. त्याच्या विजयाला दसरा म्हटलेला आहे. आणि सम्राट अशोकाचं जे राज्य होतं की जे इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश, ब्रह्मदेश आणि म्यानमारपर्यंत हे सम्राट भारत, संपूर्ण भारत कन्याकुमारीपर्यंत, उत्तर भारत वगैरे संपूर्ण हे सम्राट अशोकाच्या राज्याच्या सीमा आहेत. इथपर्यंत त्यांनी आपल्या जनतेला मुलाप्रमाणे सांभाळलेलं आहे. म्हणजे माझी जनता माझ्या पुत्राप्रमाणे आहे असं त्यांचं सम्राट अशोकाचं मत होतं. आणि एवढा काळजीवाहू किंवा एवढा दयाळू राजा भारतामध्ये झाला नाही. त्याच्या प्रित्यर्थ हा दसरा सण साजरा केला जात आहे. आपण देखील ह्या ऐतिहासिक गोष्ट लक्षात घेऊनच आपण हा उत्सव साजरा करावा. धन्यवाद.